सुरुवातीला फक्त डावा पाय, ठीक आहे. डावा पाय सावकाश, गुडघा ताट, पायाची बोटं तुमच्याकडे ताणायचे, हाताने नाही उचलायचा कधीच. ठीक आहे. खांदे सैल ठेवा, ब्रिदिंग नॉर्मल ठेवा. रिलॅक्स, सावकाश खाली, मान सरळ ठेवायचं, मान वर जाते. परफेक्ट. फक्त उजवा पाय सावकाश वर, जेवढा स्लो घेता येईल तेवढा स्लो घ्या हातात. रिलॅक्स. दोन्ही पाय एकमेकांना घट्ट चिटकवा. दोन्ही पाय अट अ टाइम गुडघ्यात न वाकवता सावकाश वर. आता गुडघे ताट कर, पायाची बोटं खालती ताण, खालती ताण. हां, खालती ताणली ना मग इथे ताण येतो स्नायूला, तो पाहिजे आपल्याला. ब्रिदिंग नॉर्मल चालू ठेवा. ठीक आहे. रिलॅक्स. होल्ड करा. शक्यतो नको पाय खाली, हे बघा तुमचं खांदा इथे खाली. पवनमुक्तासन. सेम, दोन्ही पाय अट अ टाइम सावकाश वर. ओके, थोडं होल्ड करायचं वर. आता करा आता दोन्ही पाय फोल्ड, दोन्ही हाताने दोन्ही पायाला मिठी मारायची. आधी गुडघे जास्तीत जास्त जवळ ओढा, डोकं वर उचलायची घाई करत नका जाऊ. एकदा व्यवस्थित गुडघे जवळ आले की मग डोकं उचला. ब्रिदिंग नॉर्मल ठेवा. दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये हनुवटी घ्यायची. ओढ ना अजून पाय, येऊ दे अजून पाय जवळ, येऊ दे अजून जवळ. आता डोकं उचल आणि हनुवटी इथे आण, इथे. चेहरा शांत ठेवा, असं गरज नाही, नाही गरज नाही. रिलॅक्स, डोकं खाली, दोन्ही हात आधी जागेवर, पाय सरळ वर करा. आता पाय सावकाश खाली आणा. किती हात बाहेर काढा. हां, ओके. विपरीत करणी, कमरेपर्यंत पाय वर उचलणार आहोत. ठीक आहे. चला, दोन्ही पाय एकमेकांना चिकटलेले, दोन्ही पाय अट अ टाइम सावकाश वर, दोन्ही पाय डोक्याकडे झुकवायचे.
उचल, सपोर्ट कर, हाताने सपोर्ट करतो बघ. ओके, हां, आता एल्बो आतमध्ये घे. हां, मोनिका विपरीत करणी. हां, पुढे नको जाऊस. पल्लवी छान झाले आज. प्राजक्ता मस्त आलाय आज.
हम्म.
एकेका उचललेलंच नाहीयेस. रिलॅक्स.
जायचंच नाही.
सोड. परफेक्ट. सोडताना पाय थोडे इकडे घे. हां, आता हात काढ, हात काढ. नाही पडत तू, डोंट वरी, नाही पडत तू. हात काढ, हात काढ म्हणजे खालती ठेवून द्यायचे. हां, आता पाय टेकव हळूहळू खाली. थोडं कंट्रोल करायला सुरुवात कर. ठीक आहे, चला सर्वांगासन. चला पुन्हा दोन्ही पाय एकमेकांना चिकटलेले यावर.
ओके.
परफेक्ट. कंबर अजून इकडे ढकल हळू. ब्रिदिंग नॉर्मल ठेव. एल्बो आतमध्ये घे अजून. मस्त ग, तुला सांगितलं. पाय वर ताण. सोडतोय मी. पाय तिकडे गेलेत ना, ते स्ट्रेट ठेव.
स्ट्रेट ठेवायचं.
हो,
सर्वांगासन.
सर्वांगासन ना, सर्व अंगवरती आसन. परफेक्ट. ब्रिदिंग नॉर्मल ठेव. श्वास अजिबात रोखू नको. मोनिका कंबर अजून माझ्याकडे इकडे या साईडला ढकल, आरशाकडे. नंदिनी रिलॅक्स. पल्लवी मस्त, आशा मस्त. रिलॅक्स. सावकाश पाय डोक्याकडे झुकवायचे, हात काढायचे हळूहळू. पाठीचा एक एक कणा हळूहळू टेकवायचा, हळूहळू जायचं. थोडं कंट्रोल करा, होईल बघ. ठीक आहे, तो तिने खालती. अगं मोनिका, हात सोड.
सोडू का?
हो, नंतर परत करायचं आहे ते हलासन.
ओके ओके.
आता फ्रंट बेंडिंग झालंय ना, आता एकदा अर्धचक्रासन किंवा चक्रासन करा आणि मग हलासनात जा. ठीक आहे, चला अर्धचक्रासन किंवा चक्रासन, जे तुझे फेवरेट आहे ते.
नाही जमत ते.
मस्त गीतिका, कमाल. डोकं आहे ना खूप तिकडे घेऊन गेलीस, जागेवर उचलायचा ट्राय करायचा, म्हणजे अशी होणार नाहीस. हां हां, परफेक्ट. मोनिका मस्त, अंजली मस्त. चल, कोणी उचललं बाबा? ते अशा बारीक उचललंय तिने. अशा उचल, जमताय. रिलॅक्स. वरती काय आलं?
नाही काही नाही.
ठीक आहे ना?
हो.
हां, टोचलं?
नाही नाही.
अच्छा, ओके, आता हलासन करायचं आहे. हलासन म्हणजे जे पाय आपण उचलले तू नकोस करू, डोक्याच्या पलीकडे किंवा ट्राय कर, डोक्याच्या पलीकडे आणायचे. ठीक आहे. आणि अगोदर स्ट्रेट ठेवा. हलासनात थोडा वेळ थांबायचं आहे आणि मग लगेच कर्णपीठासनात जायचं आहे. ठीक आहे, चला या. पाय स्ट्रेट ठेव, सावकाश डोक्याकडे, सावकाश. पडणार नाही, ठीक आहे, याची गॅरंटी मी देतो. दुखलं तर फक्त सांग मला. हां अंजली, टेकव आता, नाही पडणार, डोंट वरी. हात तिथेच ठेव. हां, होल्ड, हो होल्ड होल्ड. मस्त स्वाती, हाताने अंगठे पकड स्वाती, कमाल.
ऐकू एवढं.
हो मोनिका मस्त, हाताने अंगठे पकडता येतात का बघ. परफेक्ट. नंदिनी सोड. हर्षा मस्त. प्राजक्ता कमाल. हळू पाय. हां ओके, आता पाय फोल्ड करा. तिकडे कुठं तो हात सोडलास की इकडे गेलीस, कळलं का? सोड सोड, आसन सोड. तू हात तिथनं काढलास ना की गेला बॅलन्स तुझा, हे नक्की. ओके, आता गुडघे फोल्ड करायचे आणि गुडघे कानाजवळ आणायचे. ते बघ तिने केलं, स्वातीने केले बघ.
अरे बापरे!
अंजली ट्राय करते बघ. मागच्या वेळी केलं होतं अंजलीने आणि आता ट्राय करते.
चल बाहेर.
ठीक आहे, आता हाताची घडी आता पायाच्या वर घे, पाय बाहेर काढ. हां हां बरोबर आहे ना. हां आले. Okay perfect. याच्यात सुद्धा अजून पाठ थोडी तिकडे आता नको घेऊस, पण केली पाहिजे. ठीक आहे, रिलॅक्स. प्राजक्ता मस्त ट्राय. हां सोड. पाय स्ट्रेट, हळूहळू खालती घे. हात खालती घ्यायचे तर खालती घे, कसंही कम्फर्टेबल जसं असेल तसं. सर्वांगासनामध्ये पद्मासन आपण ट्राय केलं आहे एकदा ना,
हो, केलंय. आलं नाही पण.
केलं, आलं नाही आहे पण. ओके ठीक आहे, नको मग.
नुसती साधी मांडीवर.
हां नुसती साधी भांडी नाही, ठीक आहे.
काय अर्ध पद्मासन.
उठा उठा, एकदा फक्त भद्रासन करा आणि मग फेस योगा करू. भद्रासनात थोडा ताण येऊ देत.